नेहमी अतिप्रेमाने भगवंतांचे नाम घ्यावे. नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुखदुःखाने बाधणार नक्की नाहीत. प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी आहेत बरं का. नेहमी भगवंतांच्या अनुसंधानाला खरे महत्त्व आहे हे लक्षात घ्यावे. प्रत्येक गोष्ट या ब्रह्मांड मालकांच्या इच्छेनंच नक्की जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरीचे नक्की दुःख का मानावे? शहाण्या माणसाने आपले चित्त नेहमी भगवंतांच्या नामात गुंतवून ठेवावे आणि नक्की बरा वाईट जसा प्रसंग येईल ना त्यामध्ये सामील होऊन जाऊन नेहमी आयुष्यामध्ये समाधान नेहमी राहावे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व मनमोहक संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला प्रत्येक मामांच्या भक्तांकडे शेअर करून आत्ताच कमेंट करा, हे गुरुमाऊली, आम्ही तुमचा संदेश नक्की पूर्ण ऐकेल. प्रेमळ भक्तांनो, तुमच्याकडे जितका आज किमतीचा वेळ आहे तितका नक्की वेळ देऊन हा संदेश ऐकावा अशी माझी इच्छा आहे. नेहमी नक्कीच लक्षात ठेव, परनिंदेमध्ये दुसऱ्यांच्या दोषांचे चिंतन होत असल्यास कारणाने ते दोष तुझ्याकडे येत असतात. परनिंदेने नकळत तू तुलाच नक्कीच तू स्वतःचाच घात करीत असतो बरं का, हे नेहमी लक्षात घे. व स्वार्थामध्ये अभिमान नेहमी जागृत असतो, त्यामुळे स्वार्थी मनुष्याला जगामध्ये सुख मिळणे कधीही शक्य नसते. जर तुला जगामध्ये सुख पाहिजे असेल तर समाधान नक्की या शब्दाची एकदा भेट घे आणि मग बघ तुझ्या आयुष्यामध्ये प्रेमळ भक्ता कशा पद्धतीने आयुष्य होऊन जाईल. जीवनात यशस्वी जर तुला व्हायचे असेल तर पहिल्यांदा संकटांशी मैत्री आणि भीतीला सामोरे जायला शिक. कारण जीवनाचे एक तत्व आहे, जे तुला भीती दाखवतो त्यासमोर नेहमी दोन हात करण्याची जिद्द तुझ्या मनामध्ये ठेवावे, पूर्णपणे नक्की पुढे जातील. प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात तू ठेवावी, कारण ही गोष्ट माझ्या प्रत्येक भक्तांसाठी सर्वप्रथम महत्त्वाची आहे, म्हणून प्रत्येकाने ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी. कारण मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे. आणि लक्षात घे, हे आकाशी मीच आहे बरं का. पक्ष्यांच्या कंठातून निघालेली शिल्ली मीच आहे, गाणगापुरात देखील मी आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कोठेही गेलो नाही, मी सदैव तुझ्या व प्रत्येक भक्तांच्या पाठीशी आहे. भिवू नको, आम्ही तुझ्या सोबत आहोत. प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात घे, जब तक तुम यहाँ जिंदा हो तब तक यहाँ तुम्हारी निंदा होती ही रहेगी. इसलिए प्रिय भक्त, एक गोष्ट लक्षात घ्या भक्तांनो, कधी निंदेला घाबरू नका, कारण तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत तुमची निंदा होतच राहणार. मात्र भेऊ नका, कारण देव सांगत असतात, हम गया नहीं अभी जिंदा है. प्रेमळ भक्तांनो, हे गुरुमाऊली आपल्याला नावाप्रमाणेच आणि श्री म्हणजे सर्व गुण संपन्न असे असते व बाळूमामा म्हणजे अनंत ब्रह्मांडाचे आणि सर्व देवतांचे नक्कीच पूर्णपणे स्वामी असतात. म्हणून लक्षात घ्या, सर्वप्रथम नावांतच भगवंतांच्या सर्व काही असते, म्हणून काळजी करू नका. दुःख आल्यानंतर त्यांना सामोरे कसे जायचे याचे विचार करा. गुरुसेवेची घ्या रे तुम्ही आण, सापडेल तुम्हाला गुरुकृपेची खाण. नित्य करील जो गुरुस्मरण, गुरु कसे पडेल त्याचे विस्मरण. हे सर्वप्रथम लक्षात घ्या. वेळ कितीही जरी तुझी वाईट असली ना भक्ता, संकट किती जरी तुझे मोठे असले ना, अरे भोग आहेत म्हणून भोगायचे असतात, पण आम्ही तुझ्या सोबत आहो. मग तुझी नक्की नुकसान तर पूर्णपणे नक्की आम्ही होऊ देणार नाही. हे देखील तितकेच खरं आहे. समोरचा चुकला तरी तू कधीही चुकू नको बरं का, कारण भेऊ पूर्णपणे भौतिक गोष्टींच्या जाळ्यात तू अटकू नको. उभा आहे मी पाठीशी, तू काळजी करू नको. तू बाळ आहे माझा, हे कधीही विसरू नको. प्रेमळ भक्तांनो, सर्वप्रथम लक्षात घ्या, जीवनामध्ये भ्याल तर सर्वप्रथम सर्व काही तुम्ही गमावाल. म्हणून जे होणार आहे ते व्हायचंच, पूर्णपणे होणारच. आणि जे तुमच्या नशिबात मी लिहून ठेवलेलं आहे, जे तुमच्या भाग्यात घडणार आहे तेही होणारच. म्हणून भेऊ नका, आम्ही तुमच्या सोबत आहो. अस्तित्वाने तुझ्या लाभला आयुष्याला अर्थ, तुझ्या नामस्मरणाशिवाय वेळही जाते व्यर्थ. या पर नक्की पामराचे तुझ्यावर रुसणं असते निर्थक. उमगले महत्त्व मुखी घेता नाम तुझे भगवंत. प्रेमळ भक्तांनो, काही वेळा तुम्हाला ही नियती नक्कीच मुद्दामून अनपेक्षित संकटे देत असते. मात्र लक्षात घ्या, ते फक्त तुम्हाला हे सर्वप्रथम सांगण्यासाठी की तुमचं कोण आणि परकं कोण हे तुम्हाला ओळखण्यासाठी. आणि संकटे आल्यानंतर सर्वप्रथम संकटे हे तुम्हाला माणसं फक्त आणि फक्त ओळखायला नाही तर माणसं नक्की वाचायला शिकवतील. म्हणून संकटे आली म्हणून उदास होऊ नका, तर आनंदी व्हा की मी तुम्हाला संधी दिलेली आहे काहीतरी अनुभव घेणे म्हणजे शिक्षण घेणे याची. अभिमानाला कधी तुझ्या मनामध्ये नक्कीच तुझ्या मनाच्या घरात येऊ देऊ नको भक्ता, आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून बाहेर नक्की काढू नको.
कारण त्याचे कारण मोठे असते. अभिमान तुला कधी प्रगती करू देणार नाही आणि स्वाभिमान मात्र तुला नक्कीच पूर्णपणे अधोगती ते गतीकडे जाऊ नक्कीच देणार नाही. म्हणून लक्षात घे, स्वाभिमानाला तुझ्या मनाच्या घरातून बाहेर काढू नको व जीवनामध्ये आनंदाला नक्कीच तुझ्या प्रवेश करण्यासाठी तू स्वतः तुझ्या आनंदाच्या दाराच्या बाहेर उभे राहशील. प्रेमळ भक्तांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात प्रत्येकाने ठेवावी, दुःख या पूर्णपणे ब्रह्मांडात कोणाला नाही, प्रत्येकाला दुःख आहेत. एवढेच नाही तर देवी देवतांना देखील दुःख आहेत. ज्या प्रकारे श्रीरामांनाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली, त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण आहो? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागे ही सुख नक्कीच दडलेलं असतं. फक्त ते दिसायला व पुढे यायला मात्र थोडाफार उशीर लागत असतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ मात्र नेहमी गोडच असतं, हे लक्षात घ्या. देवांवर निस्वार्थ श्रद्धा, विश्वास आणि प्रेम जर आपले असेल ना, तर देव तुम्हाला एकटं कधी सोडणार नाहीत याची खात्री नक्की आहे. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगत असतात, लक्षात घे, दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी नक्की राहू शकतो, पण दुःख देणारा मात्र कधी या आयुष्यामध्ये सुखाचा घास कधी खात नसतो. कारण लक्षात घे, आम्ही त्याला व्याजासकट नक्की वसूल करत असतो. कधी कोणाच्या डोळ्यामध्ये भक्तांनो पाणी येऊ देऊ नये. हसवता नाही आले तरी चालेल, मात्र अश्रूचे आपण कधी कारण होऊ नये, हे सर्वप्रथम लक्षात घ्या. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे प्रत्येकाच्या जीवनात नक्की असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं भक्ता? तुझ्या जीवनात दुःख आहे म्हणून जगणं सोडायचं नसतं भक्ता. दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं असतं. आतून रडतानाही दुसऱ्याला पूर्णत्व हसवायचं नक्की यायला पाहिजे, यालाच जगणं असे म्हणत असतात. मित्रांनो, सर्वप्रथम देवांचे भक्तिमय व प्रेमळ संदेश प्राप्त करण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, संदेशाला लाईक करा व भगवंतांचे नाव कमेंटमध्ये टाईप करा. भगवंत आपल्या प्रत्येक भक्तांना सांगत असतात की प्रेमळ भक्ता, नेहमी श्वासावर नाम घेण्यापेक्षा श्वासासारखं नाम चाललं पाहिजे बरं का. श्वास थांबला तर माणूस कासावीस होतो, तसं नाम थांबलं तर कासावीस नक्कीच झालं पाहिजे. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरलो, कारण पाठीशी उभी असणारी शक्तीवरती माझा विश्वास होता. प्रेमळ भक्तांनो, भगवंत आपल्या प्रत्येक भक्तांना नेहमी सांगत असतात, बेहू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. कारण मी नेहमी चराचरात व्यापून आहे. निश्चिंत जा बाळा, मी आहे, बेहू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं गात राहतो ना, त्याच्या दारावर उभे असलेले सुख मात्र बाहेरूनच परत जाते. हे अटळ सत्य मात्र त्या व्यक्तीला त्याच्या संपूर्ण जीवनामध्ये कधी लक्षात येत नसते. आणि जो व्यक्ती मामांवरती श्रद्धा नक्की ठेवून देवांच्या इच्छेत इच्छा मिळून राहतो ना, त्याला मात्र ह्या गुरुमाऊलींच्या कृपेने सुख मात्र नक्की प्राप्त होते. भक्तांनो, असेच भगवंतांचे भक्तिमय संदेश प्राप्त करण्यासाठी चॅनलचे नक्की बेल आयकॉन ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम भगवंतांचे संदेश प्राप्त होतील. मित्रांनो, एकेकाळी एका भक्ताने नक्कीच गुरुमाऊलींना विचारलं की कोणत्या प्रकारची माणसं तुमच्या जवळ असतात. त्यावेळी देवानी उत्तर दिलं, ती माणसं जी बदला घेण्याची स्वतःमध्ये क्षमता असूनसुद्धा दुसऱ्यांना नेहमी माफ करतात ना, तीच माझे भक्त असतात. व खऱ्या मनाने करणारी भक्ती म्हणजे पूर्णपणे निस्वार्थ भक्ती होय. हे समजले ज्याला असते त्याचे आयुष्य मात्र सुखाने नक्की भरलेलं असते. प्रेमळ भक्तांनो, मामांच्या नामाशिवाय या पूर्ण ब्रह्मांडामध्ये अन्य कोणतीच गोड गोष्ट अजिबात नसते. म्हणून लक्षात घ्या, जेवढे भगवंतांचे तुम्ही नक्की नामस्मरण कराल ना, तितके तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. देवाला शरण गेल्यास तो आपल्याला नक्की संपत्ती समृद्धी नक्की देत असतात. मात्र लक्षात घ्या, नेहमी गुरूंना शरण गेल्यास ते साक्षात भगवंतांचीच प्राप्ती करून देत असतात. आणि नेहमी चांगले कर्म केल्यानंतर मात्र आपल्याला भगवंतांना हुडकण्याची गरज नसते, तर स्वतः भगवंत आपल्याकडे येत असतात. सर्वप्रथम भक्ता लक्षात घे, नेहमी पूर्णपणे चांगले कर्म कर, चांगल्या पद्धतीने प्रामाणिक तुझे प्रत्येक कार्य कर व आनंदाने राहा व नेहमी सकारात्मक ऊर्जा तुझ्यामध्ये असू दे. आणि मग तू आमच्या देवळामध्ये नाही जरी आलास ना तरीही काही हरकत नाही. फक्त लक्षात घे, फक्त देवळामध्ये येणे, अगरबत्त्या लावणे व माझी पूर्णपणे देखाव्यासाठी पूजा करणे हे तितकेच चुकीचे आहे जितके तुझ्यासाठी घातक आहे. म्हणून लक्षात ठेवा, मी नेहमी त्यांच्याही पाठीशी असतो जे निस्वार्थ मनाने पूर्णपणे आयुष्य जगत असतात व नेहमी मी ज्या पद्धतीने त्यांना ठेवलेलं आहे त्यामध्ये समाधानी असतात, तेच खरे माझे भक्त असतात. म्हणून लक्षात घ्या, देवळात जाणे व पूर्णपणे माझी भक्ती करणे हे करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मनातील सर्व दुःख दूर करावे लागतील. तुमच्या मनामधील वाईट विचार, तुमच्या मनामधील स्वार्थ, तुमचे सर्व वाईट कर्म पूर्णपणे टाळण्याचा प्रयत्न आतून करावा लागेल. आयुष्यात नेहमी लक्षात घे प्रिय भक्ता, नक्कीच तुझ्यामध्ये दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येणं हा सर्वात मोठा गुन्हा आहे आणि मात्र तुझ्यासाठी कोणाच्या डोळ्यात पाणी येणे हे सर्वात मोठे नक्कीच यश असते आणि हे यश तुझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये कधीही संपत नसते. जीवनात तुझा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुझा चांगुलपणा कधी सोडू नको, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य मात्र त्यामध्ये नक्की नसते. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगत असतात, प्रत्येकाच्या वयाप्रमाणे आदर केलाच पाहिजे बरं का, अन्यथा हे सर्वात मोठे पाप तू करशील. पूर्णपणे आदर न करण्याचा कोणी तुला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नको. पूर्णपणे चांगले कर्म तुझे करत राहा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. प्रेमळ भक्तांनो, भगवंत प्रत्येक भक्तांना सांगत असतात की प्रिय भक्ता, एक गोष्टीचे भान असू दे, जे इतरांना नेहमी संपवण्याच्या तयारीत पूर्णपणे तयारी करत असतात ते स्वतःला वाचवण्यात मात्र पूर्णपणे कमी पडतात आणि जे दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक व आटोआट प्रयत्न करतात ना, ते मात्र स्वतः कधी संपत नाही. हीच नियती आहे बरं का. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागून जाते हे कधी कळत नाही. आणि म्हणून नेहमी लक्षात घ्या, दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. भक्तांनो, कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे नेहमी कार्य करा, कारण माणसाचा दर्जा हा जात आणि नक्की पूर्णपणे मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा तुमचा नक्की कर्माचा होतो. धर्माचा कधी हिशोब आमच्यापुढे चालत नसतो. प्रिय भक्तांनो, जर आजचा हा प्रेमळ व देवी स्वरूपी संदेश तुम्ही ऐकण्यासाठी तुमचा पूर्ण किमतीचा वेळ दिला असेल तर आभार. नेहमी लक्षात घ्या, नक्की पूर्णपणे भगवंत तुमच्या सोबत तेव्हाच राहतील जेव्हा तुम्ही निस्वार्थ मनाने भक्ती कराल व निस्वार्थ मनाने भगवंतांना हाक माराल. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगत असतात, प्रिय भक्ता, बिहू नको, मी तुझ्या नेहमी पाठीशी आहे. लक्षात घे, का एवढा चिंता करतो मी असताना? फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा नक्की धावा कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्याच जवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा कधी फुकट जाणार नाही, हे मात्र नेहमी लक्षात ठेव. मित्रांनो, पूर्ण संदेश पाहिला असाल तर धन्यवाद. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. जय श्रीराम. भेटूया पुढील एका नवीन देवी स्वरूपी संदेशाद्वारे.